दिग्दर्शकांची नावे मला तुम्हाला सांगायची आहेत. संजय गढवी, शाद अली, कुणाल कोहली, सिद्धार्थ आनंद, शिमित अमीन, प्रदीप सरकार, अनुराग सिंग, कबीर खान, विजय कृष्ण आचार्य, मनीष शर्मा, अली अब्बास जफर इत्यादी इत्यादी. आता तुम्ही विचाराल, या सर्व दिग्दर्शकांची नावे आज इथे सांगण्याची गरज काय? सांगतो मित्रांनो, यशराज फिल्म्स या यश चोप्रा यांच्या बॉलिवूडमधील मानाच्या आणि प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या बॅनरने जेव्हा 2000च्या दशकाच्या सुरुवातीला, म्हणजे साधारण 2002च्या आसपास बाहेरील दिग्दर्शकांना संधी देण्यास सुरुवात केली, तेव्हा या गेल्या 20 वर्षात जी नावे समोर आली ती ही दिग्दर्शकांची नावे आहेत जी मी तुम्हाला आत्ता सांगितली. आता यातीलच एक नाव आहे विजय कृष्ण आचार्य यांचे. टशन, अक्षय कुमार, करीना कपूर आणि अनिल कपूर या सिनेमाचे प्रमुख अभिनेते. टशन या फसलेल्या प्रयोगानंतर विजयने यशराजसाठी धूम 3 हा सुपरहिट चित्रपट दिला. ठग्स ऑफ हिंदुस्तानला मिळालेल्या दारुण अपयशानंतर विजय आता पुन्हा एक वार यशराजसाठीच दिग्दर्शकाच्या खुर्चीवर येऊन बसलाय. सिनेमा आहे the great Indian family. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी तुमच्याशी बोलणार आहे यशराज फिल्म्सच्या नुकत्याच प्रदर्शित the great Indian family या सिनेमाविषयी. मित्रांनो, मला या सिनेमाचे 10 दिवसांपूर्वी अचानक आलेले ट्रेलर बघून आश्चर्य वाटले होते. एवढ्या मोठ्या बॅनरचा सिनेमा असूनही असा कुठला सिनेमा येतोय याची फारशी कल्पनासुद्धा कोणाला नव्हती. आणि या बॅनरने गेल्या 10 दिवसात, म्हणजे काल सिनेमा प्रदर्शित झाला, 10 दिवसात सिनेमाच्या प्री रिलीज म्हणजे प्रदर्शनपूर्व प्रसिद्धीसाठी सुद्धा काहीच मेहनत न घेतल्याचे चित्र आहे. म्हणजे आज दुसऱ्या दिवशी मी जेव्हा सिनेमा बघायला गेलो तर आधी नो ऑडियन्समुळे सिनेमा कॅन्सल आहे असे मला सांगण्यात आले. माझ्यानंतर कसेबसे 5-6 लोक आली आणि मग शो सुरू झाला. विकी कौशल सारखा प्रतिभावान अभिनेता मुख्य भूमिकेत असूनही असे का गेले गेले यशराजकडून, का केले गेले हे देवच जाणे. शिवाय चित्रपटाचे शूटिंग संपून जवळपास 2 वर्ष झाली आहेत, म्हणजे 2021 साली शूटिंग संपलंय. मग इतक्या दिवस हे बॅनर सिनेमा प्रदर्शनासाठी कशाची वाट बघत होते हे सुद्धा मला कळलं नाही. असो मित्रांनो, असे बऱ्याच सिनेमांसोबत होते की सिनेमाची कथा पटकथा ही बरी असते, पण असे असूनही त्याला प्रेक्षक मिळत नाहीत. त्याला अनेक कारणं असतात. त्या कारणांपैकी एक कारण the great Indian family या सिनेमाला आधीच मिळाले आहे. ते म्हणजे असा काही सिनेमा येतोय किंवा आता प्रदर्शित झाला आहे याची कोणीही दखल न घेण्यासारखी अवस्था.
आता या बऱ्या सिनेमाकडे प्रेक्षक का ढुंकून बघणार नाहीत याच्या इतर कारणाबद्दल आपण बोलूया. एक तर आउटडेटेड कथा आणि त्याला दिलेली तेवढीच आउटडेटेड अशी ट्रीटमेंट. हिंदू ब्राह्मण जन्मात वाढलेल्या मुलाला एक दिवस अचानक कळते की आपण जन्माने मुसलमान आहोत. मग त्याचा स्वतःच्या कुटुंबियांशी, आजूबाजूच्या समाजाशी आणि मुख्यतः स्वतःशी होत असलेला संघर्ष हा या कथेचा मुख्य गाभा आहे. यावर आधारलेली पटकथा आणि त्या पटकथेला दिलेली ट्रीटमेंटसुद्धा अगदी जुन्या वळणाची आहे. म्हणजे 90च्या दशकाच्या अखेरीस शेवटी शेवटी किंवा 2000च्या सुरुवातीला किंवा जास्तीत जास्त मध्याला एक वेळ हे कथानक आले असते तर त्याची कोणी निदान दखल तरी घेतली असती. पटकथेत लव्ह स्टोरीला प्रचंड स्कोप असूनही त्याकडे लेखक दिग्दर्शक म्हणून विजय कृष्ण आचार्य यांनी पूर्ण दुर्लक्ष केले आहे. त्यात भर प्रीतमसारखा प्रतिभाशाली संगीतकार आहे तरी एकही गाणं लक्षात राहील असं सिनेमात नाही, हा सर्वात मोठा मायनस पॉईंट आहे. कथेत अनेक भावनिक प्रसंगांची रेलचेल असूनही, त्याचे उत्तम चित्रण असूनही हे प्रसंग मनाला हात घालत नाहीत किंवा हे भावनिक प्रसंग बघताना तुमचे डोळे पाणावत नाहीत. अख्खा चित्रपट विकी कौशल स्वतःच्या खांद्यावर वाहून नेताना दिसतो. विकीचा अभिनय सुंदर झाला आहे, पण त्याच्या जोडीला मनुषी छिल्लर सारखी नवखी आणि नुसतीच एखाद्या सुंदर डॉलसारखी दिसणारी अभिनेत्री उभी केली आहे, जिचा अभिनयाशी अजिबातच संबंध कुठे येताना दिसत नाही. विकीच्या वडिलांच्या भूमिकेत मात्र कुमुद मिश्रा या अभिनेत्याने कमाल केली आहे आणि काकांच्या भूमिकेत मनोज पहावा या अभिनेत्याने कमाल केली. दोघांची कामे खूपच छान झाली आहेत. विशेष करून कुमुद मिश्रा यांनी रंगवलेला जो पंडित त्रिपाठी आहे, विकी कौशलचे वडील, हा लक्षात राहण्यासारखा जमला आहे. केवळ 1 तास 50 मिनिटांची चित्रपटाची लांबी आहे. पटकथा फारशी कुठे कंटाळवाणी होत नाही, मध्यंतरानंतरचा काही भागाचा अपवाद वगळता. पण असे असूनही चित्रपट संपल्यावर मात्र आपल्या हाती यशराज सारख्या बॅनरने काहीतरी आउटडेटेड प्रोडक्ट दिले आहे याची जाणीव होऊन आपली थोडी निराशा होते. कथेतून दिलेला सामाजिक आणि धार्मिक एकतेचा संदेश छान आहे, पण मुळात कथा सांगण्याची पद्धतच जर जुनाट असेल तर त्याचा काय उपयोग ना. असं काहीतरी आपल्याला घरी एखाद्या टीव्हीवर किंवा वेबसिरीजवर बघायला आवडतं.
तर मित्रांनो, the great Indian family या सिनेमाला 5 स्टारपैकी मी देईल 2 स्टार, ज्यातला एक आहे केवळ विकी कौशलच्या सुंदर अभिनयासाठी. असो, अखेरीस तयार असूनही चित्रपट 2 वर्षांच्या गॅपने का प्रदर्शित झाला याचे उत्तर मला सिनेमा संपल्यावर मिळाले, याचा मात्र मला आनंद झाला. मित्रांनो, तुम्हाला आमचा the great Indian family या सिनेमाचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि Navrang Ruperiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.